नुकताच महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात एक मोठी घटना घडली होती. हिट अँड रनचा केस झाला. त्या ठिकाणी एक युवती आणि मुलाला कारने चिरडलं होतं आणि काही दिवस न उलटताच नागपूरमध्ये देखील अशा पद्धतीची एक घटना घडलेली आहे. ट्रॉफिक असलेला परिसर आणि दाटीवाटीचा परिसर महाल या परिसरात एक कारने तीन लोकांना धडक दिलेली होती. त्याच्यात एक छोटा चिमुकला देखील होता.
झेंडा चौक.
आपलं हे सगळं दृश्य बघितलेलं आहे गिरे सर आहे. सर, नेमकं काय घटना घडली होती, काय सांगणार?
मी रमेश गिरे, झेंडा चौकात समोर माझी बिल्डिंग आहे. काल रात्री 7:30 7:45 वाजता या इकडनं आयचंद मंदिर साईडने खूप वेगाच्या सुसाट स्पीडमध्ये कार आली. आता इतकी गाडी आडवी तिडवी येऊन राहिली, लोकं कोणतेही घाबरून जाणार आहे, कोणी कोणाला उडवाल कोणाला नाही अशी परिस्थिती झाली होती. आणि ती कार सगळे लोकं आपल्याला जीव घाबरून हे करण्याच्या ती पूर्ण या इथून अशी या स्पीड ब्रेकरवर गाडी आली. एक तर त्याची ती गाडी कव्हर कंट्रोल झाली नाही की ब्रेक लागली की कशावर पाय ठेवला माहिती नाही. आणि ती पूर्ण इथे आल्यानंतर या इथनं 5-6 बाईक होत्या. म्हणजे हा महाराष्ट्रातला कालचा खूप मोठा अनर्थ ठरला. 5-6 जण इथे दगावले असते, कारण इथून पूर्ण बाईक होत्या, ही कार पूर्ण या फुटपाथवर चढली आणि त्यांनी त्यांना ठोस दिली. एक लेडीज त्यांच्याकडे कोणी चहाच्या दृष्टीने जेंट्स इथे होते, लहान बाळ कडेवर होतं. त्या कार इतक्या स्पीडमध्ये होती ना, ती जबरदस्त तिथल्या तिथं फेकल्या गेली, लहान बाळ फेकलं गेलं आणि ती कारची तिच्यात लेडीज जी आहे फसून गेली होती. असं करून सगळ्या त्या टू व्हीलर पूर्ण तिथे चेंदामेंदा झाल्या. आणि हा भाग असा मोकळ्या साईडला कोणी इथून चहा वगैरे घेतला, कोणी उभं राहतं. तर तिथं आम्ही कधी चहा घेतो इथे उभं राहतो, असे उभे राहतो. जर त्या गाड्या गिड्या नसत्या तिथं 5-6 लोकं पूर्ण काल दगावले असते हे इथूनच.
मुलं मद्यपान घेऊन होते असं ऐकण्यात आलं.
आणि आता जे कारमध्ये जे आले होते ते जबरदस्त पिले होते. ती गाडी ज्या पद्धतीने आडवी तिडवी आणि खूप मोठ्या स्पीडमध्ये जे पुण्याची परिस्थिती झाली ना तीच होती. ती ते कसं तरी त्यांनी कंट्रोल केली, या फुटपाथवरून चढली. आणि आज जशी जिथं तिथं आम्ही उभं राहतो, बरेच लोक राहतात चहाच्या दृष्टीने, काल 4-5 जणं पूर्ण हे झाले असते.
गाडीमध्ये काही मद्यपानचा बाटला वगैरे पण सापडला.
त्या गाडीमध्ये मद्यपानच्या बाटल्या होत्या, अजून गांजा इंजा काय त्या वस्तू त्या होत्या. आणि त्यातल्या त्यात खूप लोकं होते. जो ड्रायव्हर चालवत होता त्याला काढलं लोकांनी, चांगलं कुठून काढलं आणि गाडीचं नुकसान होत नाही. पण पोलीस खूप लवकर आले. पोलिसांची ती मदत झाली की ताबडतोब आले, त्याला पकडून दवाखान्यात पोलीस ठाण्यात घेऊन गेले. आणि जे दोघं जण अजून जे होते गाडीतले ते फरार झाले होते, पण पोलिसांनी त्यांना पकडलं गेलं.
तुम्हाला नागरिक म्हणून काय वाटते की हे अशा प्रकारचे अपघात होतात, यावरती काय केलं पाहिजे?
नागरिक म्हणून हे या झेंडा चौकातल्या दृष्टीने सगळ्या लेवलवर सगळ्या संघटना सगळ्या लोकांनी खूप वर्षापासून कंप्लेंट देऊन राहिले की ट्रॅफिक इतकं जाम होते, ट्रॅफिकच्या दृष्टीने तिथे ट्रॅफिक पोलीस ठेवणं चौकामध्ये खूप जरुरी आहे.
म्हणजे हा प्रकार असा होणार नाही आणि ट्रॅफिक चारही साईडने पूर्ण ब्लॉक होऊन जाते. म्हणजे एखादी ॲम्ब्युलन्स आली, पोलीस डिपार्टमेंटची गाडी जायची आहे, तुम्हाला कुठे आम्हाला कुठे लवकर जायचं आहे, इथून जाऊ शकत नाही, इकडला तिकडे नाही आणि तिकडला इकडे नाही. त्याच्यामुळे कालचा मोठा हादसा टळला गेला. तिथे त्या इथपर्यंत कार घुसली ना, त्या झाड आणि त्या बाकीच्या बाईक गीक होत्या, त्याच्यामुळे सगळे उभे राहणारे लोक तिथे राहू शकले नाही. 4-5 जीव वाचले.
चालकसह किती युवक होते गाडीमध्ये? चालक सोबत किती युवक होते गाडीमध्ये?
गाडी जरी तिघंजण होते आणि ती इतकी गर्दी होती ना तिकडे, काय सगळे लोक भांबवून गेले होते ना.
ठीक आहे.
त्यांनी गाडी ज्या पद्धतीने येत होती, कोणाला तिकडे उडवतं की इकडे होते, काय सगळं अस्ताव्यस्त वातावरण, हजारो लोक इथे जमून गेले होते. पोलीस आले, गाडी घेऊन गेले, त्याला पकडून घेऊन गेले, त्यांना ॲडमिट केलं. त्या लहान बाळा जो फेकला गेला तर त्याची सिरियस तब्येत आहे म्हणतात आणि त्या बाई खूप मोठ्या जखमी झालेल्या आहे. आणि एका जणाचं पाहायला काय दिलं, त्या सगळ्यांना कुठे ॲडमिट केलं आहे कुठे नाही ते तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटतर्फे व्यवस्थित माहिती मिळून जाईल.
नागपुरातील महालमध्ये जी घटना झालेली आहे, ज्या कारनी चालकांनी 3 लोकांना धडक दिलेली आहे, ते लोक मद्यपान देखील करून होते असं देखील नागरिकांकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. Deshonnati न्यूजकरिता मी श्याम देशकर, Nagpur.